Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड इंडस्ट्रीतील दिग्गज अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक धीरज कुमार यांचं निधन झालं. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. निमोनियाची लागण झाल्यानं त्यांना मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती गंभीर होती आणि ते आयसीयू मध्ये व्हेंटिलेटरवर होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धीरज कुमार यांनी एकोणावीसशे पासष्ट मध्ये कलाविश्वात पाऊल ठेवलं होतं. सुभाई घई, राजेश खन्ना यांच्यासोबत ते एका टॅलेंट शोच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचले होते. तर या शोचे विजेते राजेश खन्ना हे ठरले होते. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेत जेठालालची भूमिका साकारणारे अभिनेते दिलीप जोशी हे नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन बद्दल मोकळेपणाने व्यक्त झालेत. दिलीप जोशी यांनी फक्त पंचेचाळीस दिवसात सोळा किलो वजन कमी केलं होतं आणि ते सुद्धा कोणतंही कडक डाएट किंवा कठीण जिम रुटीन न पाळता त्यांनी हे शक्य करून दाखवलं होतं. चित्रपटातील एका भूमिकेसाठी त्यांना वजन कमी करायचं होतं, त्यासाठी ते दररोज पंचेचाळीस मिनिट धावायचे असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. अभिनेते निलेश साबळे यांनी चला हवा येऊ द्याच्या कार्यक्रमात अनेकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मिमिक्री केली होती आणि त्यानंतर त्यांचे मिमिक्रीवाले व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. दरम्यान आता निलेश साबळे यांनी अजित पवार यांच्या बायोपिकबाबत भाष्य केलंय. अवधूत गुप्ते यांनी अजित पवार यांना प्रश्न विचारला की तुमच्यावर बायोपिक बनवायचा असेल तर अभिनेता कोण असावा? यावर अजित पवारांनी उत्तर दिलं होतं की डॉक्टरांनी करावा, असा खुलासा निलेश साबळे यांनी एका मुलाखतीत केलाय. इंडस्ट्रीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कामाच्या तणावामुळे किंवा वैयक्तिक कारणांमुळे डिप्रेशनचा सामना केलाय. मात्र या मानसिक संघर्षातून न डगमगता त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. अशाच व्यक्तींमध्ये अभिनेते आदेश बांदेकर यांचाही समावेश होतो. झी मराठीवरील होम मिनिस्टर या लोकप्रिय कार्यक्रमातून ते घराघरात पोहोचलेत. आता ते निर्माता म्हणूनही काम करत आहेत. अभिनय क्षेत्रात दीर्घकाळ सक्रिय असलेल्या आदेश बांदेकर यांनी एका टप्प्यावर डिप्रेशनचा सामना केला होता. मनोरंजन सृष्टीत सध्या घटस्फोटाचं सत्र सुरू आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण काही दिवसापूर्वी अभिनेत्री लता सरबवाल आणि संजीव सेठ यांच्या घटस्फोटामुळे चाहते पूर्ण हादरले होते. अशातच आता आणखी एका अभिनेत्रीचा संसार मोडला आहे. लग्नाच्या बावीस वर्षांनी अभिनेत्रीने पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय.
इंडस्ट्रीतलं आणखी एक लग्न मोडल्यामुळे चाहत्यांना जोरदार धक्का बसलाय. पांड्या स्टोर आणि क्योंकि सास भी कभी बहू थी यांसारख्या अनेक टीव्ही मालिकांमधून गाजलेली प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी रावनं जाहीर केलंय की ती आणि तिचा पती दिग्दर्शक सूरज राव यांचा घटस्फोट झाला आहे. तिनं सांगितलंय की दोघांनी लग्नाच्या बावीस वर्षांनी शांततापूर्ण जीवनाच्या शोधात परस्पर संमतीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.